अजिंठा येथून मालट्रक चोरणाऱ्या टोळीचा पोलिसांनी पर्दाफाश केला आहे. या प्रकरणी पोलिसांनी 5 जणांना ताब्यात घेतले असून दोघेजण फरार असल्याची माहिती दिली आहे. नासिर खान कादर खान वय 29, शेख रिहान शेख रहीम वय 22, दोघे राहणार इमामबाडा अजिंठा, अजीज गुलफाम पठाण वय 32, राहणार कुंजखेडा तालुका कन्नड, राहुल विल्सन बडागळे वय 28, राहणार रविनगर हडको छत्रपती संभाजीनगर, संजय भुजंगराव क्षीरसागर वय 45, राहणार स्वामी विवेकानंद नगर हडको छत्रपती संभाजीनगर असे ताब्यात घेतलेल्या आरोपींची नावे आहेत. रविवार दिनांक 4 ऑगस्टच्या रात्री शेख अन्सारी अब्दुल हक यांच्या मालकीचा 16 टायर मालट्रक क्रमांक MH 20 GC 3576 हा चोरटे घेऊन पसार झाले होते. या घटनेचा तपास करत असताना अजिंठा पोलीस रस्त्यावरील CCTV footage तपासात तेलंगणापर्यंत पोहोचले होते. या दरम्यान बिलोली तालुक्यातील एका गावातील रस्त्याच्या कडेला चोरीचा ट्रक आढळून आला. पोलिसांनी ट्रक जप्त करीत पोलीस ठाण्यात आणला होता. यानंतर या प्रकरणात अजिंठा येथील दोघेजण असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. पोलिसांनी शनिवारी सकाळी दोघांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडे विचारपूस केली असता त्यांनी 5 जणांची नावे सांगितली. यातील एकाला पोलिसांनी शनिवारी रात्री तर दोघांना रविवारी सकाळी ताब्यात घेतले. ही कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल ढाकणे, उपनिरीक्षक गणेश काळे, धम्मदीप काकडे, पोलीस कॉन्स्टेबल अक्रम पठाण, संतोष पाईकवार, अरुण गाडेकर, इक्बाल तडवी, सुरेखा काळे यांनी केली. आरोपी मालट्रक चोरून नांदेडपर्यंत पोहोचले होते. मात्र मालट्रक विकताना कागदपत्रे नसल्याने आरोपी अडचणीत आले. कागदपत्र नसल्याने मालट्रक कोणी खरेदी करत नसल्याने आरोपींचा बेत फसला. यामुळे त्यांनी बिलोली तालुक्यातील एका गावाच्या रस्त्याच्या कडेला ट्रक उभा करून ते पसार झाले होते. मात्र पोलिसांनी CCTV फुटेजच्या आधारे ट्रकपर्यंत पोहोचले व तपास करीत या टोळीचा पर्दाफाश केला. दरम्यान आरोपींना रविवारी न्यायालयासमोर उभे केले असता सिल्लोड न्यायालयाने एका दिवसाची पोलीस कोठडी दिली असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. अजून गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता असून यातील फरारी 2 आरोपींचा शोध पोलीस घेत आहेत. Shivshahi News प्रतिनिधी मझहर खान पठाण, सिल्लोड, भोकरदन. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.